उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे उद्धव ठाकरेंना आम्ही उद्ध्वस्त करू आणि कोकणामधून शिवसेना संपलेल्या त्या सोबतच आता उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णतः निस्तनाभूत करू अशा पद्धतीचा इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंनी दिलाय काय आपलं मत रे रामदासा रामदास कदम अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले तू की झाड की पत्ती आहे अरे रामदासा तुझं स्वतःचं पहिलं बघ अरे तू त्या पोरगा तुझं घर मंत्री आहे म्हणून में त्याच्या जेवढ तू डमडिंग करायला जाऊ नको अरे उद्धव ठाकरेंचं शिवसेनेचं झाड लय मोठं आहे अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी देखील उपटू शकत नाही मुळी देखील उपटू शकत नाही उपटू शकत नाही उपटू शकत नाही एवढी तुझी खंदा जर जिबीलाच वळवळ करत असेल तर जीब तुझी आवाक्या ठेव तू एवढी मस्ती बरे नाही तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे अरे तू तुझं पोरग तुझी खंडाची खंडाने जर आली रामदास का तर उद्धव ठाकरे तुम्ही काट वाकड्या करू शकत नाही राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा उद्धव साहेबाला रे अवलाद अजून या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली नाही आणि इथं पुढे देखील जन्माला नाही अरे तुमच्यासारख्या पालापा चुल्याचं काय घेऊन बसलाय तुम्हाला शिवसैनिक जाता जाता खडकून तुम्हाला चुरगळा करून टाकतील काय भूमिका असणार ना। खर तर नेते गेले ठीक आहे परंतु उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसैनिक दसाचा तसा त्याच ठिकाणी आहे काही आम्हाला फरक पडणार नाही तुम्हाला घोडा आणि मैदान कळेल फक्त या लोकांनी एकदा ईव्हीएम मशीन बाजूला सारून एकदा बुलेट पेपरवर मतदान घेऊन बघा मग यांचं डिपॉझिट देखील शिल्लक राहणार नाही मग शिवसेना कुठं आहे आणि कुणाची आहे तुम्हाला समजेल लोकसभा आणि विधानसभेला जे चित्र समजा आलेलं आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या बहुतांश जागा त्या ठिकाणी संपताना चित्र दिशेन काही काय विंपत काय नाही मुळामध्ये यांनी या शिंदे गटाने भाजपाने ईव्हीएम मशीन सेटिंग केलेल्या होत्या म्हणून ती निवडून आलेल्या आहेत त्यांच्यात जर दम असेल ना त्यांना जर स्वतःवर विश्वास असेल ना तर तुम्ही ईव्हीएम मशीन बाजूला सारा आणि मतदान घेऊन दावा या भाजपचं शिंदे आणि मिंदे गटाचं डिपॉजिट देखील शिल्लक राहणार नाही कधी काही हेच कदम मातोश्रीच्या नावानं रस्तानाचं चित्र आपण पाहिलं खरं तर रामदास मला एक सांगायचं आहे रामदास कदम अरे दरवाजा बांधलेला कुत्रा देखील इमानदारी असते पण रामदास कदम अरे ती मातोश्रीच्या जीवावर खाऊन खाऊन तुझं तु दात किल्ला पण तू इमानदार बेमान झाला तुझ्यासारखी गद्दारी माणसं या महाराष्ट्राच्या माती जन्मालाच कशी आली हे तर आता विचार पडलाय नाही शिवसेना वेगळी होण्याच्या अगोदर त्यांचा तो सीन आपण बघितलेला आहे की कशा पद्धतीने रामदास कदम खरंच म्हणजे वेगळ्या वे गरे भाषेत सांगावा धड मर्द पण नाही धड ना पण अशातली ती क्वालिटी आहे रामदास कदम तुम्ही नुसत्या टाळ्या झेंडू झेंडूबाब लावून पुसायचं काम करा मर्द जे असतो ना मर्द अशा पद्धतीने बोलत नाही मर्द खाल्लेल्या अंगाला जागत असतो मर्द बेमान होत नाही कारण बेमान जी होती ती ती ना मर्दाची अवलाद होत असते मर्द कधीच असा धोका देत नाही मर्द कधी गद्दारी करत नाही